आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
कोलाड नाक्यावरील मोकाट गुरे ढोरे मालकांनी येत्या दहा दिवसात आपली गुरे ताब्यात घ्या, अन्यथा गोशाळेत धाडली जातील. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते. मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड आंबेवाडी नाक्यावर गेली अनेक वर्ष मोकाट जनावरांचे कळपच्या कळप मध्यभागातील रस्त्यावर तसेच मार्गाच्या कडेला थाट मांडून बसलेले असतात. त्यामुळे काही जनावरं अपघाताला सामोरे जातात, तर काही जनावरांच्यामुळे अपघात घडवून वाहन चालक व प्रवासी जखमी होतात. त्यामुळे गेली अनेक दिवस येथील ग्रामस्थ नागरिक सदरच्या समस्येवर आक्रमक झाले होते. तर या गोष्टीचा पाठपुरावा म्हणून कोलाड आंबेवाडी नाक्यावरील ग्रामस्थ तसेच विविध सामाजिक संघटना, पत्रकार प्रतिनिधी यांनी विभागीय पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांची भेट घेऊन साऱ्या समस्यांचे गाऱ्हाणे मांडत यावर उपाययोजना करण्यात यावी अशी जोरदार मागणी केली. याच अनुषंगाने विभागातील सर्व पोलीस पाटील, विद्यमान सरपंच यांना पाचारण करून याबाबतची माहिती ग्रामस्थांना मोकाट गुरे ढोरे कोणी रस्त्यावर सोडू नका, जी मोकाट आहेत त्यांचा बंदोबस्त येत्या दहा दिवसात संबंधित मालकांनी करावा, अन्यथा गोशाळेत धाडली जातील अशी ठाम भूमिका पोलीस सहाय्यक निरीक्षक नितीन मोहिते यांनी उपस्थित सरपंच आणि पोलीस पाटील तसेच स्थानिक ग्रामस्थ यांच्या समवेत घेतली आहे. गेली अनेक दिवस मुंबई गोवा महामार्गावर कोलाड आंबेवाडी नाक्यावर मोकाट गुरे ढोरे रस्त्यावर येऊन अपघातास कारणीभूत ठरत आहेत. तसेच त्यांच्यामुळे अपघात देखील घडत असल्याने या समस्यावर उपाय देऊन कोलाड पोलीस प्रशासन यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी कोलाड पोलीस ठाण्यात संबंधित सरपंच, पोलीस पाटील यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.